हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला, काल तुम्हाला व्हिडिओ आल्याने बऱ्याच ताईंनी वाट बघितली असेल. आजही खूप उशीर झाला, तर थोडंसं कामामुळे ना व्हिडिओ एडिटिंग वगैरेला टाईम नव्हता, त्यामुळे कालही व्हिडिओ आला नाही. चला तर आज हा आहे एकादशीचा व्हिडिओ. मी बोलत होते पण बाहेर खूप आवाज येत होता गाड्यांचा, म्हणून म्यूट केलेला आहे. कारण बाहेरचा जेव्हा आहे ना म्हणजे एडिटिंग करताना कळतं ना खूप आवाज होता. म्हटलं चला सगळं व्हॉइस ओव्हरमध्ये सगळ्यांना ताईंना सांगू. मस्त गरमागरम साबुदाणा वडा तळत होती आणि आता थंडी खूप वाढली ना, मस्त गरमागरम काहीतरी म्हटले चला आज उपवास आहे तर साबुदाणा वडाच करून. इकडे मस्त दह्याची झिरकं बनवलं तर खूप छान झालेलं होतं. आणि आज मी थोडंसं आहे ना शेंगदाण्यामध्ये ना म्हणजे भगर असते ना, भगर दळली होती, भगर, शेंगदाणे, हिरवी मिरची असं मिळून मी झिरकं केलेलं होतं वड्यांसोबत, खूप टेस्टी. आणि त्याला असं आहे ना म्हणजे घट्टसरपणा आला होता, तर मस्त मलाही खूप आवडलं. तुम्ही नक्की भगर टाकून थोडंसं असं उपवासाच्या साबुदाणा वड्यांसोबत झिरकं करून बघा, खूप छान लागतं. चला तर आता आम्ही आलो आहे तळ्यातल्या भैरवनाथाला. तर म्हणजे घरी काही बोलता नाही आलं, कारण खूप घर म्हणजे गावामध्ये काम होतं, हॉस्पिटलमध्ये थोडंसं काम होतं, तर सगळं करून आम्ही गेलो होतो फोटोशूट करायला. वेळ पण झाला होता बघा, सनसेट व्हायची वेळ आलेली होती. तर आम्ही खूप छान मस्त फोटो काढले, रील काढले. मम्मीच्या अंगावरती साडी दिसते ना गडवाल, बऱ्याच ताईंना.
हॅलो हाय, तर आम्ही आलो होतो सईचा फोटोशूट करायला. आमच्या दोघींचंही लुक सेम सेम मस्त गडवाल घातलेले आम्ही मरून कलरच्या. कशा दिसताय कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा आपली सई पण आलेली आहे.
सई पण आली आहे.
आणि चला कसं वाटतंय आमच्या दोघींचे लुक?
हा सई कशी दिसते आमच्या आज, खूप छान दिसते ना.
आणि तुम्हाला आता आहे ना आमच्या दोघींची रील पण येईल, ती पण जास्तीत जास्त शेअर करा. चला आता ना थोडंसं सनसेटचं फोटोशूट करायचं, आम्ही फोटोशूट करतो. सगळ्यांना बाय बाय.
चला तर बऱ्याच ताई मला विचारत होत्या तू गाडी शिकली का, आम्हाला एकदा व्हिडिओमध्ये चालून दाखव. म्हटले चला आज आहे वेळ तर म्हणजे आता मी मम्मीच्या घरापर्यंत जात असते, अजून मार्केटमध्ये काही गेलेली नाही आहे, कारण म्हणजे मला येते व्यवस्थित पण मग घरचे जाऊन देते असं. तर हे बघा मला येते, तर म्हटले चला थोडा व्हिडिओ काढू.
छान चालवता येते आणि मस्त शिकवलं जिथे क्लास केला ना तिथे. मग इकडे माझं आणि सईचं पण फोटोशूट केलं. खूप छान मस्त सगळ्या रील तुम्हाला येईल. आणि भरपूर त्यांनी सईच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. Thank you so much. चला, मस्त सनसेट झालेलं होतं, खूप छान वातावरण होतं. आणि इकडे पुन्हा आम्ही येणार आहे डबे वगैरे घेऊन, ते पण व्हिडिओ येईल, कारण वातावरण खूप छान होतं. हे बघा, मस्त इकडे ना बाग वगैरे होते, शेती होती, तिकडे तळं होतं. तर इकडे ना तळ्यातल्या भैरवनाथ म्हणून ओळखला जाणारा हा एरिया आहे. तर त्यानंतर आहे ना इथेही आम्ही थोडंसं थांबलो, इथेही फोटोशूट केलं, कारण असं पूर्ण असं म्हणजे रिकामा रस्ता होता आणि खूप भारी वातावरण झालेलं होतं. आणि इकडे आपली सई मस्त ओल्या शेंगा खात होती.
चला तर हाय, तर तुम्ही बघितले आमची साडी. मी काही जाताना लुक नाही दाखवलं कारण खूप घाई झालेली होती. आणि आता चहा घेते, खूप थंडी वाजतीये. आणि तुम्हाला कशी वाटली साडी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर तुम्हाला व्हिडिओ पण येईल खूप छान मस्त. चला चहा घेतो आता आम्ही.
चला तर बाहेरून आलो तो खूप थंडी वाजलेली होती, तर मस्त गरमागरम चहा घेतला आणि मस्त त्यावरती मलाई साई असते ना दुधावरची, तो टाकून चहा मला खूप आवडतो. कोणत्या ताईंना आवडतो कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मग नंतर मामांनी ना भाजीपाला आणलेला होता. रविवारचा व्हिडिओ आत येतोय, थोडासा शूट केला रविवारी, जास्त काही शूट केलंच नाही मी. मग मी भाजीपाला वगैरे निवडून ठेवलं, फ्रीज वगैरे पुसून वगैरे लगेच फ्रीजमध्ये भाजीपाला भरून ठेवला. आपल्या सईच्या बड्डेची तयारी ना भरपूर काही असतं आणि बाहेर जर भरपूर कामं असतात, काही ना काही विसरतोच असं, म्हणजे एका चक्करमध्ये सगळे कामं होतात असं होतच नाही. आता सईचा मिडनाईट सेलिब्रेशन बघा.
ताई आता माझा बर्थडे तुम्ही येसाल का?
येशाल का? तू बोलव ना, येशाल का काय? तू बोलव सगळ्या ताईंनी माझ्या बड्डेला या असं बोल तू, हो ना? सईचा बड्डे सई बघा किती मूडमध्ये.
आत्ताच बोला.
मिडनाईट सेलिब्रेशन आहे सईचा आता.
मी आत्ताच खाऊन देते.
नको ना केक खाऊ, केक कट करायचा आहे बबड्या, केक कट करायचा आहे ना.
हा.
चला तर आता रात्रीचे 12 वाजले आहे आणि आता आमचं मिडनाईट सेलिब्रेशन आहे.
चाकू चार.
सई बघा एकदम मूड फ्रेश आहे सईचा, एकदम मूड फ्रेश आहे. सईला केक कट करायचा आणि बड्डेची इतकी लहान मुलांना कसं बड्डे म्हटलं की उत्साह असतो, तसंच आपल्या सईला अजिबात तीही जागी, आम्हाला ही जागे, आमचं बाळ ही जागे आहे.
Birthday to you.
एक झोपलंय आमचं बाळ, एक जागा आहे. आणि हे बघा birthday girl बघा, सगळ्या त्यांना हॅलो कर ना.
Happy birthday. Happy birthday.
अगं बर्थडे, अगं सगळे येणार आहे, आपण हॅपी बर्थडे करायचं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
बघितलं ना किती किती हौस आहे. तरी तिचं आम्ही जेव्हा फोटोशूट केलं तेव्हा पण केक कट केला आणि आता पण मला पण रात्रीचं केक आणायचं आहे, मला पण केक कट करायचं आहे 12 वाजता रात्री.
तिला इथं ठेव ना बाळाला.
बाळाला इथं ठेवायचं का?
लहानीला इथं आणि मोठीला इथं.
लहान इकडं बसवायचं आमच्या आणि मोठीला तिकडं बसवायचं आहे ना साई? आणि मग केक कट करायचा का? ओके, आता सईची फोटोशूट करतो आम्ही आणि आमचं सेलिब्रेशन सुरू करतो. चला बघितलं ना सईचं इथे ना आम्ही थोडंसं डेकोरेशन केलं होतं बड्डेचं. तर
मिडनाईट सेलिब्रेशनसाठी मस्त खूप छान आणि मॉर्निंग सरप्राईज पण खूप छान भेटले तिला. सगळे व्हिडिओ तुम्हाला येणार आहे ताईंनो, खूप छान आहे. आणि सईचे गिफ्ट, आमची सगळी तयारी सगळं बघायचं आहे ना, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे आमचं बाळही होतं, आईन त्या बसलेल्या होत्या. आणि आमचं नंतर बड्डे केक कटिंग सुरू होईल. आणि इतकी घाई झाली होती बड्डे गर्लला कट करायची.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday dear Sai. Happy birthday to you.
Many many happy years of the day Sai.
New years of the.
असं नाही म्हटलं मी, बरोबर म्हटलं.
काय म्हटले तू मला?
मला असं वाटलं क्रीमच देते छोटा piece आहे.
May I God bless you.
Happy birthday बबड्या. हा एक पाजू का?
Thank you mamma म्हणा.
छान लागला का? छान लागला का? एक फोटो काढा ना आमचा, नॉर्मली काढा, एकच काढा.
चला मग इथेच आजच्या व्हिडिओ एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर ज्या ताई नवीन असेल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.